नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, टीचिंगसाठी एक पुन्हा जाहिरात निघालेली आहे. आर्मी पब्लिक स्कूल पुणे इथे ही जाहिरात निघालेली आहे आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते सुद्धा पुणे आहे. तर जे कोणी टीचिंगसाठी इच्छुक आहेत त्यांच्याकरता या आजची जाहिरात आहे. तर मित्रांनो, आपण फक्त ज्या काही ऑफिशियल जाहिराती आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आम्ही फक्त काम करत असतो. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, आर्मी पब्लिक स्कूल इथं बघा, post TGT English, Sanskrit, Hindi and science, preferably physics and chemistry. याशिवाय PRT all subject, त्यानंतर primary teacher, PRT, special educator, pre primary teacher या पोस्ट करता या जागा निघालेल्या आहेत. आणि या संदर्भामध्ये क्वालिफिकेशन बघा, TGT साठी graduate in subject and B.Ed from NCTE recognized institution. तुम्हाला तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, प्लस तुम्हाला B.Ed असणं गरजेचं आहे आणि ऍटलिस्ट 50% मार्क्स पाहिजेत. याच्यामध्ये PRT मध्ये सुद्धा बघा आपल्याला या सगळ्या पोस्टमध्ये आपल्याला लक्षात येईल की आपल्याला B.Ed असणं गरजेचं आहे. प्री प्रायमरी टीचर करता बघा, graduation with 50% marks from the recognized institute किंवा university, diploma of minimum 2 year duration in nursery teacher education. तर pre education, early childhood education मध्ये बघा DECD किंवा B.Ed nursery हे आपल्याला झालेलं असावं. आणि या संदर्भामध्ये <clears throat> बघा, एज जे आहे ते एज बघा, फ्रेशर कॅन्डिडेट पण अप्लाय करू शकतात, मात्र वय जे आहे ते 40 वर्षापेक्षा आपलं कमी असावं. एक्सपिरियन्स कॅन्डिडेट जे आहेत ते बघा 40 ते 55 वर्ष with 5 year experience in last 10 year पाहिजे. कम्प्युटर लिटरसी गरजेची आहे. Proficiency to teach in English and Hindi medium is mandatory. Preferably candidate who are required to AWS OST is preferred. Pass in CTET, TET is mandatory for post of TGT and PRT. तर मित्रांनो, आपल्याला या पोस्टला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला 250 रुपयाचा DD काढायचा आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑफलाईन असून अर्ज करण्याचं ठिकाण हे principal, army public school Pune, Ghorpadi market जवळ, बँक ऑफ महाराष्ट्र, पुणे 411001. अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 फेब्रुवारी 2026 आहे. आणि या संदर्भातली मूळ जाहिरात या आर्मी पब्लिक स्कूलचे अधिकृत संकेतस्थळ apspune.com या अधिकृत संकेतस्थळावरती ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही मूळ जाहिरात आपण इथं दिलेली आहे, तिथून ही ती आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये ऍप्लिकेशन फॉर्म सुद्धा आपल्या या जाहिरातीमध्ये दिलेलं आहे, तिथून आपण ती जाहिरात डाउनलोड करू शकता. तर आजच्या या जाहिरातीमध्ये मित्रांनो आज आपण इथंच थांबू. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. धन्यवाद.